गणपती बाप्पा मोरया. माघी गणेशोत्सव का साजरा केला जातो? भाग 7. काशी नगरीवर सतत दैत्यांची आक्रमणे होत होती आणि मोटकट विनायक हा काशी नगरीच्या नागरिकांचे सतत रक्षण करत होता. त्यामुळे सर्व ऋषीमुनी, प्रजानन यांना असे वाटू लागले की विनायक हे गजाननाचे साक्षात अवतार आहेत, म्हणून आपण त्यांचे आभार मानले पाहिजे, त्यांची पूजा केली पाहिजे. मग एके दिवशी ते सर्व सकाळ सकाळी राजभवनाच्या द्वारावर पोहोचले. काशी नरेशने त्यांचे अत्यंत आदराने स्वागत केले आणि येथे येण्याचे कारण विचारले. सर्व ऋषीमुनी प्रजानन म्हणाले, आपण सर्व खूपच भाग्यशाली आहोत, कारण आपल्याबरोबर विनायकच्या रूपात साक्षात भगवान गजानन राहत आहेत. त्यांनी आपल्यावर आलेली सर्व संकटे दूर केली आहेत, म्हणून आम्ही सर्व त्यांची पूजा करू इच्छितो आणि आम्हाला आशा आहे की तुम्ही सुद्धा आम्हाला नक्कीच याची परवानगी द्याल. काशी नरेशने सहर्ष परवानगी दिली. मग सर्व ऋषीमुनींनी आणि प्रजेने विनायकचे आभार मानले आणि त्यांची पूजा केली. सर्वांची इच्छा अशी होती की विनायकने त्यांच्या घरी जेवायला यावे. सर्व लोक त्यांच्या पाठीमागे लागले होते. मग विनायकने शुक्ल शर्मा नावाच्या एका ब्राह्मणाचे निमंत्रण स्वीकारले. शुक्ल शर्मा हा अत्यंत गरीब होता. तो कसाबसा आपला चरितार्थ चालवत असे. विनायक जेवायला येणार म्हणून ब्राह्मणाची पत्नी विद्रुमाने जे काही भिक्षेत मिळाले होते त्याला एकत्र करून दळून पिष्टी तयार केली आणि पातळसा भात शिजवला. तिच्या मनात शंकेने काहूर माजले होते की भगवान विनायक हे असले अन्न ग्रहण करतील का? पण तिला काय माहिती, देव हा फक्त निस्वार्थ भावनेचा, भक्तीचा भुकेला असतो. विनायक आले, त्यांनी जेवण केले, त्यांनी भोजनाची अत्यंत प्रशंसा केली आणि इच्छित वर मागण्यास सांगितले. त्या ब्राह्मणाने सुद्धा त्यांच्या ठाई अटूट भक्ती मागितली. विनायक सुद्धा असेच होईल असे म्हणून तिथून निघाले. रात्री ब्राह्मण दाम्पत्य विनायकचे नामस्मरण करत झोपी गेले. ते उपाशी झोपले होते. सकाळी उठताच त्यांनी स्वतःला एका आलिशान घरात पाहिले. त्यांच्या सेवेसाठी नोकर चाकर उपस्थित होते. त्यांना समजायला वेळ लागला नाही की ही सर्व भगवान विनायक यांची कृपा आहे. ते वारंवार भगवान विनायक यांचे नामस्मरण करू लागले आणि त्यांचे आभार मानू लागले, त्यांना नमस्कार करू लागले. फ्रेंड्स, या कथेवरून आपल्याला हे लक्षात येते की देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.